वातावरण बदलाला नियंत्रित करण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केली जाते. दरवर्षी केंद्र, राज्य आणि जिल्हा स्तरावर पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात येते. वृक्ष लागवड केल्यानंतर त्याच्या संगोपनाचं आणि संरक्षणाचं काय, याकडे दुर्लक्ष केले जाते. या दुर्लक्षितपणाचं चित्र अमरावती शहरात पाहायला मिळत आहे. शहरातील रस्त्याच्या दोन्ही बाजूला आणि मधोमध मोठी वृक्ष आहेत, परंतु या वृक्षाची ओळख आता झाड नसून जाहिरातीचं झाड म्हणून झाली आहे. दर्शनीय स्थळी किंवा रस्त्याच्या कडेला जिथे झाड दिसेल त्यावर जाहिरातीच्या बॅनरची गर्दी दिसून येते. असंच चित्र शहरातील इतर कॉलनी, मार्केट, कॉलेजच्या रस्त्याचं आहे. दिसलं झाड की ठोक खिळा आणि लाव बॅनर, असंच चित्र संपूर्ण शहरात दिसत आहे. झाडावर जाहिरात बॅनर लावण्यामुळे फुकटात जाहिरात होते आणि खिळे लावण्यास झाड तक्रारही करीत नाही, हे विशेष. शहरातील वृक्षांचे संगोपन करणे ही महानगरपालिकेची जबाबदारी आहे. कदाचित झाडांवरील जाहिरातीमुळे मनपाला उत्पन्न मिळत नसेल, त्यामुळे मनपा प्रशासन याची दखल घेत नसल्याचं दिसत आहे. यावर योग्य कारवाई न झाल्यास रस्त्यावरील झाडांची ओळख इथून पुढे जाहिरातीचं झाड म्हणून होणार आहे, हे मात्र नक्की. Vidarbha news bureau, Amravati.